मी त्याच्यावर खुश आहे, नाराज नाही. म्हणजे मला कमी मिळालं असं काही नाही, मला जास्त मिळालं तरी आणि कमी मिळालं तरी सारखंच आहे.
माझ्या माहेरी हे शेती हा प्रकार व्यवसाय कधी नव्हता.
जुळा आंबा आहे. नमस्कार मंडळी, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कोकणातील अजून एक सुंदर अशी घरासमोरील बाग बघणार आहोत. आपण अनेक व्हिडिओमध्ये आतापर्यंत अशा प्रकारच्या बागा घरगुती बघितल्या आहेत. काही बागा त्यापैकी व्यावसायिक होत्या, तर काही बागा ह्या हौशीपोटी केलेल्या असतात. त्यापैकीच एक ही हौशीपोटी केलेली घरासमोरील बाग असून आपण समोरच आत्ता आपल्याला जी फुलं दिसत आहेत बोगनवेलीची, तिथूनच लक्षात येईल की आपल्याला ही जी समोर नारळीची बाग दिसते त्या बागेतच जाणार आहोत आणि कशा प्रकारे तिथे विविध प्रकारची फुलझाडं फळझाडं लावलेली आहेत ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हे जे घर आहे ते आमचंच आहे, आमच्या काकूचं आहे, समोर जे आमच्या राहते. वरच्या बाजूला माझा आते भाऊ राहतो सख्खा, आणि खाली काकू आणि आजोबा. तिथे आता आपण जाऊन बघणार आहोत. ह्याच इमारतीत आमच्या गावातील जे पोस्ट ऑफिस आहे ते देखील आहे. इथे बघा, सुरुवातीलाच सुंदर असं एक गेट केलेलं आहे आतमध्ये येण्यासाठी या कंपाऊंडमध्ये. बाहेरच्या बाजूला इकडे बाग आहे, नारळ सुपारी, त्याचप्रमाणे अनेक झाडं आपल्याला बघायला मिळतील. आपली काकू जी आहे मंजिरी काकू, शुभ्रा वहिनी, ह्या दोघांशीही गप्पा मारायच्या आहेत. आजोबांशी पण आपण गप्पा मारणार आहोत. इथे मंजिरी काकूचं दुकान आहे, बाजूला जसं मी म्हटलं डाकघर पोस्ट ऑफिस आहे वनगुळ्याचं. आणि हा व्हिडिओ करण्यामागची जी प्रेरणा आहे तो म्हणजे या बागेमध्ये एक 2-3 असे मोठे भोपळे झालेले आहेत. हे भोपळे काल सुदीप दादा म्हणजे माझा आते भाऊ जो इथे राहतो त्याने गमतीत मला थंबनेल सुचवला या व्हिडिओसाठी की आपण भ्रमाचा भोपळा हे जे म्हणतो कायम, तर हा भ्रमाचा भोपळा नसून श्रमाचा भोपळा आहे असं गमतीत त्याने एक मला थंबनेल सुचवलं. आणि खरी गोष्ट आहे की शेतकरी कशा पद्धतीने आपल्या बागेत विविध फळं उत्पादनं घेऊ शकतो किंवा फुलझाडांची लागवड करू शकतो हौशीने, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता आपण अधिक वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि मंजिरी काकूशी आपण पहिल्यांदा बातचीत करूया.
मी मंजिरी काकूला माईक देतो. तर काकू नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदाच आपल्या चॅनलमध्ये तू आलेली आहेस या व्हिडिओच्या माध्यमातून, तुझं स्वागत आहे. आणि आपण आता तू काय काय झाडं लावलीस ती एकदा सुरुवातीला बघूया.
धन्यवाद. हं,
अगदी घरासमोरच ही झाडं आहेत, तर तिकडपासून आपण सुरुवात करूया.
हं. हे गुलाब आहे आणि ही लिली आहे.
तिकडे पण गुलाबच आहे.
हां, तिकडे पण गुलाब आहेत. ते हा रंग लाल, गुलाबी, लाल आणि गुलाबी मिक्स असा.
रंगात थोडासा फरक आहे, लाल आणि गुलाबी.
तिकडे पांढरा गुलाब आहे. आणि हे इथे गडग्यावर कोरफड आहे, जी औषधी म्हणून त्याचा उपयोग केला जातो, औषध म्हणून कोरफडीचा लहान मुलांसाठी त्याचा उपयोग होतो, कफासाठी वगैरे.
अच्छा अच्छा, कोरफड आहे इथे. बरोबर. आता पुढे अजून काय काय आहे या बाजूला?
इकडे जास्वंदी येते वेगवेगळ्या रंगाच्या, टॉमॅटो पण आहे.
टोमॅटो पण आहे काय तिकडे?
हा कुडा आहे, पिवळा कुडा, पण असं झुपकेदार म्हणजे असं तो कायम धरतात ते, पण आता परवाच कटिंग केल्यामुळे ते नाही येत आता.
अच्छा, पण ती कधी साधारण म्हणजे आत्ता धरलेली नाही? हां.
हा पण कुडाचा आहे, पण हा स्किन कलरचा आहे, म्हणजे कुड्याचे पण बरेच प्रकार आहेत.
अच्छा.
ती अबोली आहे. हा मोगरा आहे, मोठं फुल येतं, चिनी गुलाबासारखं वगैरे असं आहे.
बरं. सुरुवातीला आपण आता फुलझाडं बघितली, त्याच्या पुढे आपण जाऊन आता मुख्य बागेत सुद्धा जाणार आहोत. अबोलीमुळे बोलती झालेली आहेत माणसं इथे. मला व्हिडिओ करण्यापूर्वी एकदम असं मंजिरी काकू, शुभ्रावाहिनी दोघंही असं म्हणत होते आम्ही काय बोलणार, आम्हाला बोलायची सवय नाही वगैरे वगैरे. पण तसं नसून आत्ता आपण जसं मी म्हटलं अबोलीमुळे बोलणारी माणसं झालेली आहेत, त्या पद्धतीने आपण आता इथे सुरुवात केलेली आहे व्हिडिओला. मंजिरी काकू तू कंटिन्यू राहा त्याच्यासोबत, पुढे सुद्धा तुला माहिती द्यायची वेळ येईल कुठे कुठे, कारण तूच ही लागवड केलेली आहेस फुलझाडांची.
आम्हाला लहानपणापासूनच आवड होती, माझ्या बाबांना पण आवड होती त्याची, त्यामुळे आमच्या घरी म्हणजे माझ्या माहेरी आसग्याला, मी मूळची आसगं माझं माहेर, चांदोरकरांची मुलगी, आणि तिथे आमची छोटीशी बाग होती गुलाबीची कलमं वगैरे. बाबांना पण आवड होती आणि आम्हाला दोन्ही बहिणींना पण त्याची आवड होती.
अच्छा.
आणि त्याच्यातूनच म्हणजे
पण मग आता ही झाडं तू कुठनं आणतेस किंवा कसं काय?
कुणाकडे म्हणजे जिथे कुणाकडे दिसेल आणि आवड आहे तेव्हा हां आपल्या हां
आपल्याकडे नसलेलं कुठचं झाड कुठे बाहेर दिसलं की ते आणायचं, असं एक हौशीचा विषय म्हणजे.
हां हां हौशीच आहे.
बरोबर.
बांधाला अशी गडग्याला फुलझाडं पण आहेत, ते माझ्या सासऱ्यांनीच लावलेले, त्यांचं आता वय 86 आहे, त्याच्यामुळे आत्ता त्यांना तेवढं जमत नाही, पण त्यांना जेवढं झेपतं तेवढं ते आत्ता या वयात सुद्धा काम करतात, म्हणजे त्यांची मग भरपूर मदत होते.
हां. बरोबर बरोबर.
पहिल्यांदा सासरे माझे मिलिटरीत होते आणि ते तिकडून मिलिटरीतून सोडून आल्यानंतर इथे त्यांनी रेशन चक्की आणि दुकान असं चालू केलं.
बरोबर.
आणि काही वर्ष ते आणि माझे मिस्टर असे दोघं मिळून ते तिन्ही धंदे सांभाळत होते. पण काही अडचणीमुळे आम्हाला आता 13 साली रेशनचा राजीनामा द्यावा लागला.
जे आजोबा आमचे आहेत आत्ता, जे ज्यांचा उल्लेख मंजिरी काकूने केला, ते आपण एक रिसेंटली बॅडमिंटनच्या मैदानाचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये शेवटच्या भागातच आजोबांचं पण दर्शन झालं होतं आपल्याला. तर ते आजोबा इथे आहेत आपल्यासोबत, आमचे काका आजोबा, ज्यांच्याविषयी आत्ता मंजिरी काकूने सांगितलं की वय वर्ष 86.
माझं नाव बाळकृष्ण केशव हळदीकर. माझं वय आता 88 87 चालू आहे. आणि मी इथे राहायला आल्यास 1983पासून मी इथे राहायला लागलो. 1983च्या अगोदर मी निरनिराळ्या नोकऱ्या वगैरे केल्या आणि इथे आल्यानंतर मी माझे दोन दोन व्यवसाय सुरुवात केली. एक दळपाची मोठी गिरण, भाताचं आणि शिवाय दुकान, आणि त्याच्यानंतर परत रेशनही घेतलं. असं 35 वर्ष रेशनचं काम केलं. नंतर माझंसुद्धा मला म्हणावं तसं काम करता येईना, त्याच्यामुळं मी रेशनचं दुकान काढून टाकलं. आता मी एक लहानसं छोटंसं दुकान आहे माझ्या, त्याच्यात काम करत असतो. आणि शेतीच्या बाबतीत बोललं तर 1983 सालीच्या नंतर 84-85मध्ये असेल, मी या जागेत ही आत्ता दिसणारी झाडं ती लावली आणि त्यांना वाढवली माझ्या ताकदीप्रमाणे, त्यांनी त्यांच्या ताकदीप्रमाणे मला दिलं काही द्यायचं ते. आणि मी त्याच्यावर खुश आहे, नाराज नाही. म्हणजे मला कमी मिळालं असं काही नाही, मला जास्त मिळालं तरी आणि कमी मिळालं तरी सारखंच आहे.
आर्मीमध्ये किती वर्ष होतात?
आर्मीत मी 10 वर्ष होतो. 10 वर्ष आर्मीमध्ये मी राहिलो. माझं पहिलं पोस्टिंग, ट्रेनिंग संपल्यावर पहिलं पोस्टिंग पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये झालं. मी AMCमध्ये होतो, त्याच्यामुळं मेडिकल कोरमध्ये, त्यामुळं तिथे माझी पहिली नोकरी सुरुवात झाली. त्याच्यानंतर युद्ध सुरू झालं आणि मला पुण्याहून मी सांगितलं मला इथे नाही राहायचं, मला बॉर्डरवरच जायचं आहे. त्याप्रमाणे मी बॉर्डरवर गेलो तिथे, आणि तिथे बॉर्डरवर गेलो तिथपासून मी परत नोकरी सोडीपर्यंत मी पीसमध्ये, म्हणजे पीसमध्येही आलेला नाही. म्हणजे पीस म्हणजे पुन्हा जसं पीस होतं तसं शांततेच्या ह्याच्यात तिथे दोन युद्धात मी होतो, चायनाच्या आणि पाकिस्तानच्या. काश्मीरमध्येच माझं जास्त वेळ हे गेलं.
हे 10 वर्षातली 8 वर्ष जवळजवळ काश्मीरमध्ये, काश्मीरच्या आसपास म्हणजे होतो आणि मजा आली होती, चांगलं होतं, पण मला सोडावं लागलं.
आणि शेतीची आवड पहिल्यापासून होती की मग निर्माण झाली इकडे आल्यावर?
कसली?
शेतीची आवड
नाही, पहिली फारशी आवड अशी नव्हती. मी काय ते काम कधी केलंच नाही, तर काय मी त्याच्यावरती काय विचार केला नाही. आता इथे आले राहिलं तर मग करायचं म्हणून काहीतरी केलं जमलं तसं, म्हणून सांगितलं. माझ्या ताकदीप्रमाणे मी केलं, यांच्या ताकदीप्रमाणे त्यांनी दिलं, मी नाराज नाही.
तर इकडे समोरच्या बाजूला आपण बघितलं जसं खालच्या बाजूला मंजिरी काकू राहते, वरती सुदीप दादा आणि त्याची फॅमिली शुभ्रा वहिनी, रुद्र हे राहतात. आणि इकडे पूर्वीच्या पद्धतीनुसार घराच्या थोडंसं लांब संडास बाथरूम असायचं, त्याची ही इमारत होती, पण मला वाटतं आता ते बंद आहे. आता त्याचा ह्या इमारतीचा वेगळ्या कारणासाठी उपयोग केला जातो. आता आपण बघूया ही आतली जी बाग आहे ती कशी आहे. मंजिरी काकू, एकदा परत एकदा आता तू आतल्या बाजूला जे मुख्य आपलं कंपाऊंड आहे त्याच्यात काय काय आहे. सुरुवातीला जसं चाफा दिसतोय.
हा सोनचाफा आहे.
बरं.
त्याच्या मागे तिथे रातंबीचं झाड आहे. रातंबीचा उपयोग अमृत कोकम किंवा हिरवे रातांबे फोडून त्याची फोडं विकली जातात.
बरोबर.
त्याचा दर साधारण 80 ते 100 या रेंजमध्ये असतो. आणि इथे आम्ही प्रायोगिक ह्याच्यावर म्हणून गांडूळ खताचा एक प्रयत्न केलेला आहे.
ओके. बरोबर.
अजून ते तयार झालेलं नाहीये.
बरोबर. रातांबे सुद्धा चांगले धरलेले आहेत झाडांवर, आपल्याला दिसतील. आणि त्याच खाली गांडूळ खताचा प्रोजेक्ट एक छोटासा, जसं काकू म्हणाली आत्ता, तो देखील आपल्याला दिसतोय. त्याचप्रमाणे आता ह्या बाजूला हे सबंध आगर आहे, नारळ पोफळी दिसत आहेत आणि त्याच्या मध्ये मध्ये जी काही छोटी मोठी झाडं आहेत ती आपण बघूया. आणि ह्या व्हिडिओचं जे मुख्य आकर्षण आहे त्याच्याजवळ आपण आलेलो आहोत, ते म्हणजे आपल्या सर्वांना माहिती असेल की म्हातारीची गोष्ट चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, त्यातला जो मोठा भोपळा आपण नेहमी गोष्टीत बघत आलेलो आहोत तो या ठिकाणी आज आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळेल. या ठिकाणी इथे झाऊळ घालून ठेवलेली आहे, हा तो भोपळा आहे. तर या भोपळ्याची नेमकी काय स्टोरी आहे निसर्गाची किमया असं आपण म्हणायला हरकत नाही, कारण हा जो आपल्याला वेल दिसतोय की हा मुद्दामून लावलेला भोपळा नाहीये. तर आता ह्याविषयी आपण काकूकडनं जाणून घेऊया.
बाजारातून भाजी आणल्यानंतर जे भोपळा आणले होते त्याची बी पडलेली इथे, पण त्याच्या खाली जास्त कार असल्यामुळे त्याला ते पोषक खाद्य मिळालं स्प्रिंकलरचं, त्याच्यामुळे.
खत चांगलं मिळालं किंवा शिंपणं पण स्प्रिंकलरच्या पाण्यामुळे होत राहिलं. इथे एक आहे भोपळा, त्याचप्रमाणे पुढच्या बाजूला सुद्धा दिसतोय. हा इथे दुसरा एक भोपळा आहे आणि तिकडे एक तिसरा भोपळा तशाच साईजमध्ये आहे. तर हे भोपळे आहेत आणि हे भोपळे आमच्या गावात सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे, किमान वाडीत तरी नक्की. कारण एक पूर्वी इंग्रजीतली गोष्ट होती बटाट्याची एका, की एका शेतात एक खूप मोठा बटाटा तयार होतो आणि तो शेतकरी आणि ते गाव पूर्ण तो बटाटा संपता संपत नाही, सगळीकडे बटाट्याचेच पदार्थ चालू राहतात गावात, अशा आशयाची ती गोष्ट होती. त्या गोष्टीची मला आठवण झाली की हा आपला भोपळा वाटत राहिलो आपण गावात तरी संपणार नाही, इतक्या मोठ्या साईजचा आहे. तर आपला जो मुख्य आकर्षणाचा विषय होता तो आपण बघितलेला आहे, परंतु एकूण एकंदर ही बागच एक आकर्षणाचा विषय ठरेल. कारण बघितलं आपण सुरुवातीला जशी फुलझाडं बघितली, त्याचनंतर नारळी पोफळी हे आगर आहे आणि इथे जे आता मध्ये मध्ये झाडं आहेत ते आता आपण पुढचा पार्ट जो आहे तो आपल्या शुभ्रा वहिनीकडनं आता जाणून घेऊया की कशा पद्धतीची आता, कारण हा जो भाग आहे तो ते आता सध्या बघतायत नारळी पोफळीचा. त्याचप्रमाणे इथे काय काय झाडं आहेत आणि कशा पद्धतीने त्यांना शेतीचा अनुभव आत्तापर्यंत आलेला आहे हे आपण आता तिच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार शुभ्रा वहिनी, स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्कार,
हे माझे लॉयल सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स आहेत, प्रत्येक व्हिडिओ आवर्जून बघतात. आणि शुभ्रा वहिनी, तुझा एकदा परिचय सांग.
मी सौ शुभ्रा सुदीप ठाकूर देसाई. माझे सासू सासरे श्री विलास ठाकूर देसाई आणि सौ अरुणा ठाकूर देसाई हे सध्या लांजात राहतात त्यांच्या व्यवसायामुळे, आणि आम्ही इथे वनगोळ्यात वास्तव्याला आहोत.
येस,
आणि इथे आल्यापासून आम्ही मामीच्या आणि आजोबांच्या मार्गदर्शनाखाली हे आगर बघतो. यात नारळ, सुपाऱ्या आणि छोटी आंतरपिकं काही असतील ती घेतो.
बरोबर. सर्वात मुख्य ओळख म्हणजे सध्या शुभ्रा वहिनी प्राथमिक शाळेवर शिक्षिका म्हणून सुद्धा कार्यरत आहे, जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जातात त्या पद्धतीने ती सध्या तेही काम बघते.
हो हो,
आणि जसं आत्ता ती म्हणाली की आजोबांच्या आणि माझ्या काकूच्या, तिच्या मामीच्या मार्गदर्शनाखाली ती शेती देखील आता इथे कोकणात राहायचं म्हटल्यावर स्वाभाविकपणे शेतीचा संबंध प्रत्येक कोकणी माणसाशी येतोच, त्याप्रमाणे तिचाही आता या निमित्ताने आलेला आहे. तर आता कसं वाटतंय ह्या आग्राचं काम बघताना आणि नेमकं कशा पद्धतीने तुझी काय जबाबदारी असते यात किंवा तू काय करतेस नेमकं?
पहिल्यांदा तर माझ्या माहेरी हे शेती हा प्रकार व्यवसाय कधी नव्हता माझ्याकडे. हे ते आल्यानंतरच आगर पहिल्यांदा बघितलं आणि ते करणं म्हणजे थोडंसं टास्क होतं, पण शिकून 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 आता थोडं थोडं जमतं आहे. संध्याकाळी पाणी लावणं असू दे किंवा नारळ जमा करणं, सुपाऱ्या जमा करणं, सोलणं, सलपटणं, वाळणं, वाळत घालणं, रोटा काढणं आणि मामीच्या दुकानात विकण्यासाठी देणं, हे जबाबदारी माझ्याकडे आहे.
बरोबर बरोबर. तू आत्ता तुझ्या सासू सासऱ्यांचा म्हणजे माझ्या आत्या आणि काकांच्या व्यवसायाचा उल्लेख केलास, त्यांचा देखील व्हिडिओ बनवायची माझी खूप इच्छा आहे.
हां.
कारण एक आपण निर्विवादपणे सांगू शकतो की लांजातील आता आपण आपलं कार्यक्षेत्र तेवढंच असल्यामुळे मर्यादित लांजातील नक्कीच एक नंबरची पुरणपोळी ती रत्नागिरी जिल्ह्यातील म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, आपल्याकडे बनते, आपली आत्तेच बनवते.
होय. होय. होय.
तर इच्छा खूप दिवसाची आहे, आता योग कधी येतो ह्याचीच वाट बघतोय मी सुद्धा, तर तो सुद्धा व्हिडिओ आपल्याला करायचा आहे.
हो.
तुर्तास आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया. अशी वारुळं जिकडे तिकडे आग्रात बऱ्याचदा बघायला मिळतात, मुंग्यांचीच असतात बऱ्याचदा.
हो. खाली बघ.
अननस इथे आहेत आणि इथे हे झाड दिसतंय जायफळाचं समोर आहे.
हे जायफळ आहे.
आता माकडांचा त्रास सर्वात मुख्य विषय ठरतो.
होय.
अनेक मी बागांचे व्हिडिओज जेव्हा बनवतो तेव्हा लोकांच्या खाली कमेंट असतात की तुम्ही फक्त पॉझिटिव्ह बाजू सगळी दाखवता आणि शेतकऱ्याला जो माकडांचा किंवा वानरांचा त्रास होतो तो विषय कुठे येत नाही. त्यामुळे मी आवर्जून विचारतो तुम्हाला किती फेस करायला लागतो माकडांचा त्रास?
आहे. माकडांचा वावर भरपूर असतो. नारळ शहाळीच खाऊन अर्धी सगळी टाकलेली असतात.
आणि सुपारीपेक्षा नारळाला जास्त त्रास होतो.
नारळाकडे कल त्यांचा जास्ती आहे.
तर चिकूचं झाड आहे आमच्या इथे, भरपूर चिकू धरलेले, पण एकही चिकू आम्हाला मिळालेलाच नाही.
नारळ.
ह्या पूर्ण बागेला स्प्रिंकलरची व्यवस्था आहे. आपल्याला मध्ये मध्ये इथे स्प्रिंकलर दिसतील आणि विहिरीचं पाणी आहे, त्यामुळे रोज ह्याचं शिपणं होतं ऑटोमॅटिकली. पंप सुरू केला आणि स्प्रिंकलर सुरू केले की पाणी लागतं पूर्ण झाडाला, अशी सिस्टीम इथे केलेली आहे. इथे गजराज लावायचं काय कारण की आपोआप झालेलं आहे?
नाही, बाबांची गाय घेण्याची इच्छा होती.
काय सांगतेस काय? माझ्यासाठी पण नवीन, म्हणजे नवीन असं नाही, कधीतरी ऐकलं असेल नसेल, पण सरप्राईज आहे.
गाय घेण्याची इच्छा होती, पण त्यांच्या तब्येतीमुळे थोडं माझ्या विरोधामुळे ते <laughs> नाही घेतली, कारण शक्य नाही सांभाळणं.
अच्छा, बरोबर आहे, बरोबर.
हौशीला मोल नाही आणि वय हा नुसता आकडा असतो तसं म्हणू शकतो, कारण हे काय आत्ता लावलं गजराज म्हणजे ह्या 2-3 वर्षातलीच इच्छा ही जास्त प्रबळ असू शकते. गजराज दयार्थी लावलाय तर आपण बघू शकतो ही पण एक कौतुकास्पद म्हणावी लागेल बाब, पण प्रॅक्टिकल विचार करून मंजिरी काकूने त्याला पूर्णविराम दिला त्या विषयाला.
स्टॉप.
कारण आम्ही हेही समजू शकतो की गुरु असणं म्हणजे अडकण्याची पण गोष्ट आहे. त्याला एक वेळ दुकान तू कधीतरी बंद ठेवून जाऊ शकतेस, पण गुरं असली किंवा प्राणी असला तर आपण तो बंद ठेवून जाऊ शकत नाही. इकडे फणस आहे, फणस झाडाला लागलेले पण चांगले दिसत आहेत आपल्याला. निरफणस कुठे?
हा बघा, छोट रोप आहे.
हां, आणि तो पेरू आहे काय हे?
पेरू.
हां, दाखवा मग बाग तुमची, मीच सगळं विचार झडती घेतल्यासारखं झालं हे. येतात ना ईडीवाले येतात तसं. तुमचा जरा परिसर सगळा दाखवा काय तो. इथे पेरूचं झाड आहे आणि हा छोटासा निरफणस आहे. हा कधी लावलेला आहे?
2 वर्ष, 2-3 वर्ष आली ना, 2-3 वर्ष आले.
हा 4 वर्षाच्या मानाने मला लहान वाटतोय अजून ना कामी, आणि खत वगैरे काय असं घातलेलं नाही.
काय नाही.
ओके, इथे पेरूचं झाड आहे, पेरू छोटे छोटे धरलेले आहेत.
हा पेरूचं झाड आहे, धरले, छोटे छोटे आहेत.
इथे छोटासा एक दिसतोय, दोन दिसत आहेत.
इथे एक आहे वरती.
हे पण इथे रुजून आलेलं आहे काय काजूचं?
ते चिमण्या वगैरे टाकतात ना आणून.
होय होय.
आपल्या इथे आपण चहाची पातीची पण लागवड केलेली आहे. त्यासाठी आपल्या काढ्यामध्ये खोकल्या सर्दीसाठी सुद्धा ते त्याचा उपयोग केला जातो. त्याच्यामध्ये अशीच एक खाली पण लावलेली आहे खालच्या आकारात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं औषधी वनस्पती थोडक्यात थोडं थोडं जे आहे ते छोट्या जागेत जास्ती लागवड.
अच्छा, ओके, बरोबर बरोबर.
इथे ही पिवळी जास्वंद आहे, पिवळी आणि लाल अशी मिक्स आहे ही.
फुल, हां, ओके, अच्छा,
आणि इथे पांढरी जास्वंद आहे, इथे फुल आहे.
ओके. पांढऱ्या जास्वंदीवर फुल आहे.
आणि इथे परत तगरीचं आहे.
हो,
इथे 2 चिकूची आहेत, पण ते माकडं ठेवत नाहीत शिल्लक.
ओके, अच्छा.
इथे एक आहे आणि इथे चिकूचं.
चिकूचं आहे,
हां, वरच्याप्रमाणे इथे पण चहाची पात आहे.
बरोबर. हो, चहाची पात आहे, तिकडे टोकावर जास्वंद आहे.
आणि असे कंपाऊंडला मध्ये अनंत जास्वंद, गुच्छ जास्वंद अशी,
होय, बरोबर. अनंत प्रकारची झाडे आहेत.
होय, अनंत प्रकारचे झाडं आहेत.
<laughs> पांढरी लिली.
इथे छोटी मोगऱ्याची पण आहेत मध्ये मध्ये.
इथे आपल्याकडे कृष्णकमळाचं पण आहे वेल. आणि इथे ही सिंगल ह्याची तगर आहे.
तगर आहे.
हां, आणि तिथे आहे ते डबल पाकळीची आहे. ही दिवसा म्हणजे उशिरा फुलतात आणि दिवसभर असतात.
बरोबर. इथे ही निळी गोकर्ण सुद्धा आहे.
हा चाफा,
हो, पांढरा.
पांढरा चाफा,
इथून स्टेप आहे वरती येण्यासाठी. परत एकदा अननस, आणि इथे अननस धरलेला पण आहे.
दोन अननस.
होय.
इथे एक जास्वंदीचं.
समोर केळगड पण धरलेला आहे. इथून मस्त अशा पायऱ्या केलेल्या आहेत. इथे आंबे धरलेले आहेत. कुठच्या जातीचा आंबा आहे? केशर. केशर जातीचा आंबा आहे. तर तो दाखवत होतीस तो युनिक जरा जुळा आहे काय असं बघून वाटतोय. जुळा जुळा आंबा आहे. वेगवेगळ्या जातींचे तिथे कलम की फक्त?
हा, केशर, हापूस, आणखीन दशहरी.
अच्छा, तिकडचा पुढचा पण तो धरला नाही
आहे.
नाही नाही, आता एकच धरलं.
आहे.
एक धरलेला आहे. आहेत आंबे ते बघ.
हा, खरे ते घडाने धरतात भरपूर. अजून लहान कलम असल्यामुळे.
जरा काहीतरी हा लहान आणि तसं जरा मार्गदर्शन काय घालायचं किंवा काय ते कळत नाही.
हा. दशहरा UP मधली आहे मला वाटते.
ते नुसतं आंबा आहे, त्याला खुंटी कलम बांधायचे.
अच्छा अच्छा. टॉवर लपलाय नारळीच्या मागे, दिसत नाही इथनं. हा इकडे आमच्या गावात अथक परिश्रमानंतर झालेला टॉवर आहे, पण अद्याप सुरू झालेला नाहीये. ह्या पट्टीत आपण बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत.
हे लिंबाचं झाड आहे,
हो, ते लिंबाचं झाड आहे.
बी रुजवून लावले, कलम नाहीये.
हे सगळे आजोबांची लागवड की तू स्वतः केलीस?
कलम बाबा, लिंबू.
लिंबाचं तू लावलंस.
हे बाबांनी म्हणालास तरी काय हरकत नाही.
बरोबर,
बाबा फोटोला पोज देते,
मस्तच.
आवडतंय.
हे काजू आहेत.
हे वेगवेगळे आंबे आहेत की वेगवेगळ्या जातीचं असं काय?
नाही नाही, केशर,
हे पण रत्ना
रत्ना रत्ना
रत्ना,
आणि तो
रत्ना, केसर, दशहरा म्हणजे तीन इथेच झाले. आणि ते हा, आणि ते रायवळचं ना, रायवळ म्हणजे रुजून आलेलं.
आणि हापूस तो शेवटचा म्हणजे हा
इकडे हापूस आहे, हा रत्ना आहे, इथे केसर आहे आणि दशहरा आहे. हे कुठलं आहे मधलं समोरचं आपल्या?
केशरच आहे.
केसरच. ओके, तर असं हे आगर आहे. आणि आपण आता एक छोटासा तिकडचा पार्ट राहिला आहे आगराचा, तो बघूया. तिथे काही वेगळी अशी लागवड नाही आहे ना?
नाही नाही नाही,
काजू आहेत मुख्य खालच्या बाजूला, घरच्या पुरते मला वाटतं लावलेले आहेत.
काजू.
अशा एक 4-5 कलम इथे दिसत आहेत.
होय.
सावकाश जरा डेंजरस आहे उतरायला.
होय. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रमंडळींसोबत, शेतीची आवड असणाऱ्या आपल्या ओळखीच्या लोकांसोबत हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. कोकणातील माणसाची ही छोटीशी घरासमोरील बाग तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असल्यास असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपला हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.